वंचित बहुजन आघाडीचा.
महामंडळाला अनुदान मिळालंच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. शेतकऱ्याला पाच लाख रुपये अनुदान.
खरं तर शासन जे आहे ते शासन अनुसूचित जातींच्या लोकांसाठी कल्याणकारी योजना राबव राबवित असतं. त्याच्यामध्ये विशेष घटक योजना असेल, अनुसूचित जातीच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेसाठी ग्रामपंचायत लेवलला ठरावाचा जो निक निकष लावला जातो तो जातीय मानसिकतेतून लावला जातो आणि त्या त्या माध्यमातून कुणीतरी आम उपकाराची भाषा त्या ठरावाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना किंवा अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांना दाखवलं जातं. त्यामुळं आमची पहिली प्रमुख मागणी आहे की वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी ग्रामपंचायतच्या ज्या ठरावाचा निकष आहे तो निकष रद्द करण्यात यावा आणि तो निकष शासन निर्णयामध्ये कुठेही नमूद नसताना फक्त जिल्हा लेवलवर, ग्रामपंचायत लेवलला आणि पंचायत समितीच्या लेवललाच फक्त हा ग्रामपंचायतच्या ठरावाचा निकष लावला जातो. त्यासाठी आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने करत आहोत.